जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी करण्याची. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक आपला विचार सुरू करतील. त्यामुळे हार मानू नका. एखादी व्यक्ती धनवान असूनही त्याचे मन जर शांत नसेल तर त्याचे धन हे व्यर्थ आहे, कारण सर्वात मोठे धन हे शांती आहे. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाच्या पाया रचतील यावर तुम्ही विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. बाळा, ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यांचा सकारात्मक विचारांनी स्वीकार केल्यास जीवनात शांतता येईल. कोणीही तुमच्या सोबत नसेल तरीही घाबरून जाऊ नका. उंच उडणारे गरुड हे मोजकेच असतात. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत बाळा, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हे देखील स्वीकारावं लागेल. जब तक है जिंदा तब तक है निंदा. जीवनात नेहमी प्रामाणिक राहा, कारण प्रामाणिकतेचा नेहमीच विजय होतो. बाळा, यश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे अंत नाही. फक्त हिंमत आहे जी नेहमी मोजली जाते आणि ती हिंमत तुमच्यात आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतेही कार्य कठीण नाही, कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते आणि भगवंताला अशी प्रयत्नशील बालकेच प्रिय असतात. सहमत असाल तर मी देवाचा देव माझा असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातूनच जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल, आजूबाजूला बघाल तर सत्य मिळेल आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. तोच आत्मविश्वास तुमच्यात असायला पाहिजे बाळा. सकारात्मक विचारांचे बीज ज्या मनात पेरले जाते तिथेच यशाची फुले फुलतात. जीवनातील कठीण प्रसंगावर मात करण्यासाठी तुम्ही फक्त तुमचे विचार बदलण्याची गरज आहे. सकारात्मकता हीच यशाची गुरुकिल्ली.
वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख. होय बाळा, अपयश नावाच्या रोगासाठी आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हे जगातील सर्वात गुणकारी औषध आहे. त्यामुळे तुम्ही अपयश आले तरी हार मानू नका, कारण जीवनातील प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा आहे. तो तुमच्यासाठी योग्य आहे का हे तपासा आणि त्यात काहीतरी खास करा. बाळा, परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला तुम्हाला मिळणार नाही. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. होय बाळा, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं सुद्धा लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. बाळा, गरुडासारखे तू उंच उड, कावळ्यांची संगत तू सोड, मी तुझ्या पाठीशी आहे, शांत राहा. तू कमजोर आहेस असं नाही, तर ती एक तुझी शक्ती आहे. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोहोचविते. कधी कधी आपले विचार हेच यश ठरवतात. सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक जीवन जगा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, जीवनाचं सौंदर्य यात नाही की तुम्ही किती आनंदी आहात. सुंदर जीवन यातून कळतं की तुम्हाला भेटून किती लोक आनंदी आहेत. जीवनाला सोपं नाही तर फक्त स्वतःला खंबीर बनवावं लागतं. योग्य वेळ कधीच येत नाही, वेळेला योग्य बनवावं लागतं. आणि आता तुमची इथून पुढे येणारी वेळ ही योग्यच असणार आहे, कारण भगवंताचे देवदूत आता तुमचे आयुष्य लिहित आहेत. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हेच अपमान करणारी लोक आपला मान करतील आणि स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख सांगतील. त्यामुळे कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं. आंधळ्याला देवळात बघून लोक त्याला हसू लागले व मंदिरात दर्शनासाठी आलास तर काय देवाला पाहू शकशील म्हणाले. त्यावर आंधळा म्हणतो, काय फरक पडतो, देव तर मला बघू शकतो ना. दृष्टी नाही, दृष्टिकोन चांगला असायला पाहिजे.
पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. होय बाळा, उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रणात करू शकतो. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे बाळा, स्वप्नांचा मार्ग, प्रेरणेचा सुवास. संकटे येतील, अडथळे येतील, पण प्रयत्नांनीच यशाची दिशा उमटतील. त्यामुळे प्रयत्न करणे सोडू नका. सकारात्मक दृष्टिकोन माणसाची पहिली प्रेरणा असते आणि सकारात्मक विचार आयुष्यात प्रत्येक गोष्ट सोपी करते. जिद्द आणि ध्येयाला जर सकारात्मक विचारांची साथ लाभली तर जगात वाईट ही वा वाईट वाटत नाही, हार ही हार वाटत नाही. प्रत्येक गोष्टीत दिसते ती एक संधी पुढे जाण्याची आणि यशस्वी होण्याची. त्यामुळे क कितीही कठीण प्रसंग असला तरी हार मानू नका, डगमगून जाऊ नका. खंबीरपणे उभे राहा आणि माझा भगवंत, माझा देव माझ्या पाठीशी आहे तर मी घाबरू कशाला असे स्वतःशी म्हणा आणि बघा, तुम्हाला यशाच्या उंच अशा शिखरावर पोहोचवण्यासाठी कोणीही आडवं येऊ शकत नाही, कारण भगवंत आपल्या पाठीशी असतो. फक्त आपला विश्वास आपल्या भगवंतावर हवा. हा विश्वास भगवंतावरती असेल तर लव्ह you God असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.